नमस्कार. आज पवार साहेबांच्या विरोधात बोलायला मी नाही आलो. उलट पवार साहेबांच्या वरती टीका करणाऱ्या भाजपच्या नेत्यांना किती खोटारडेपणा करावा लागतो हे सांगायला आलोय. होय, भाजपची नेते खोटारडी आहेत असं यातून सिद्ध होतं. भाजपच्या काही नेत्यांनी असे आरोप केलेत की शरद पवारांची फूस आहे, शरद पवारांचा पैसा इथे जातो आहे, या सगळ्या गोष्टी. मला वाटतं हे खोटं आहे. मनोज जरांगे पवार भक्त असल्यामुळे हा आरोप पवारांच्या वरती होतोय. आता मनोज जरांगे पवार भक्त असल्याचे पुरावे काय आहेत? अहो, ते ठरलेले दोन चार व्हिडिओ. व्हिडिओ क्रमांक एक, ते आंदोलनात असताना मनोज जरांगेंना अटक झाली, हे आत्ताच्या नाही, मागच्या सरकार काँग्रेसचं असताना, आणि त्या अटक झालेल्या आंदोलनातून पोलीस मनोज जरांगेंना नेत असताना मनोज जरांगे विरोध करत होते. कोणाचा? सरकारचा. म्हणजे आज जसं फडणवीसांच्या चिन्हाटन्ना करून ते विरोध करतात ना, तसा करत नव्हते, I my काढून करत नव्हते, पवार साहेबांना पवार साहेबांना म्हणून करत होते. ते बघा,
सरकारचा जाहीरपणाने निषेध करतो आम्ही. पवार साहेबांच्या आडवं लावलंय, पवार साहेबांच्या आडवं लावलंय, पवार साहेबांच्या आडवं लावलंय. मराठा समाजाला आरक्षण.
हे एक झालं. दुसरं, हेच मनोज जरांगे पवार साहेबांच्या ऊर्जेविषयी चर्चा करत होते, तेही बघून घ्या.
बसूनच करा ना. अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची? उभा राहून
पुरावे बघतोय आपण, म्हणजे ते किती पवार निष्ठेत याचे. ते दोन व्हिडिओ सलग दाखवतोय. राहुल कुलकर्णी पवारांच्या वरती प्रश्न विचारला आणि अजून एका पत्रकाराने पवारांच्या वरती प्रश्न विचारला. ते जाऊ द्या, ते पुन्हा बघू, झालं गेलं असं करून ते उत्तर दिलं, तेही बघून घ्या.
ते तुमचं शरद पवारांच्या बद्दल काय मत आहे? कारण ते कृषी मंत्री होते दहा वर्ष.
नाही, आता मागचं काढायचं आणि मग पुन्हा पुढं हे करायचं. नाही, आता मागचं काढायचं आणि मग पुन्हा पुढं हे करायचं. नाही, आता मागचं काढायचं आणि मग पुन्हा पुढं हे करायचं.
पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली, काय कसं बघता या यात्रेकडे?
बघू आता वेळ येऊन द्या थोडे पुढं आम्हाला. बघू आता वेळ येऊन द्या थोडे पुढं आम्हाला.
चार व्हिडिओवरून जरांगेंच्या असं आपल्याला दिसतं की ते पवारांचे निस्सीम भक्त आहेत. जरांगे पवारांचे भक्त आहेत म्हणून पवार त्यांना समर्थन करतात असा माझ्यासारख्याचा भाजपवाल्यांचा दावा किती खोटा आहे हे मला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. पवारांना मराठा आरक्षण बिरक्षण काही द्यायचं नाही आहे. पवार काही मराठा आरक्षणाच्या समर्थनामधले नाही आहेत की पवारांना याच्याविषयी फार प्रेम आहे अशातला भाग नाही आहे. कसं ते मी सविस्तर समजावून सांगणारच आहे.
मनोज जरांगेंच्या विषयी तर पवारांच्या मनात कपर्दी काही प्रेम नाहीये. हा, कधी काळी पवारांनी राजकीय दृष्ट्या मनोज जरांगेंचा वापर केला, तो लोकसभा निवडणुकीच्या वेळेला उपयुक्त झाला, भाजपला पराभवाचा प्रचंड फटका बसला, हिंदूंना मराठा आणि अन्य मराठेतर हिंदू याच्यामध्ये विभक्त करण्याचा आणि मराठा समाजाला मुसलमानांशी जोडून, मराठा समाजाला अन्य जातीशी जोडून तिथे बाज राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना युबीटी आणि काँग्रेस या पक्षांनी या निवडणुकीत आपला लाभ करून घेतला. पुढच्या निवडणुकीमध्ये गणित बदलायला लागलं. मग पवारांना कळलं की मनोज जरांगे हे काही आपल्या कामाचे नाही आहेत. मग जेव्हा वेळ आला की त्यांना विचारलं की बाबा तुम्ही मनोज जरांगेंना लोकसभा निवडणुकीत उमेदवारी का दिली नाही, तेव्हा पवारांचा उत्तर काय होतं बघा.
लोकसभेची अ, उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख
हं. कुणाला?
अ, जरांगे पाटलांना.
अशी इतकी वेळ झाली आमच्या, अशी इतकी वेळ झाली आमच्या, अशी इतकी वेळ झाली आमच्या.
झालं, कळलं? इतकी वाईट वेळ आली का आमच्यावर? जे वाईट म्हणले नाहीत ते, पण इतकी वेळ आली का आमच्यावर? आता इतकी वेळ आली का आमच्यावरचा अर्थ काय होतो हे तुम्हाला चांगलं माहित आहे. त्याच्या पुढे जेव्हा पवारांना असं विचारण्यात आलं की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काय बोलणार, तेव्हा पवारांनी या प्रश्नाकडं सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं आणि एवढं म्हणाले की हा विषय घेणं योग्य नाही. ऐका,
जरांगे यांचं आंदोलन आज Mumbai त आहे. मुळात जरांगेंची जी मागणी आहे की ओबीसी मधूनच सरसकट आरक्षण मिळावं, या संदर्भात पार्टीची भूमिका काय आहे?
की आत्ता हा विषय घेणं योग्य नाही यांच्यात, की आत्ता हा विषय घेणं योग्य नाही यांच्यात.
पाहिलं? आता याच्यानंतर तुम्हाला पवारांची काही वाक्य सलग ऐकवणार आहे जी मराठा आरक्षणासंबंधी पवारांनी बोललेली आहेत. म्हणजे एकदा निघून गेले, एकदा म्हणले आरक्षण बिरक्षण बस झालं आता, ती वाक्य ऐका.
मराठा आरक्षणावरती सध्या खूप हे सर, मराठा आरक्षणावरती सध्या खूप हे.
आरक्षणाकडून अर्थ करण्यात केला एक काळ असा की आरक्षणाच्यासाठी संघर्ष केला, मागण्या केल्या. तर आता हा विचार केला, आता आरक्षण आरक्षण वाद झालं, आता आरक्षण आरक्षण वाद झालं, आता आरक्षण आरक्षण वाद झालं.
ऐकली? आता सुप्रिया सुळेंनी मराठा आरक्षणाशिवाय काय गंभीर विषय आहेत असं म्हटल्याचं बातमी छापून आली आहे, ते बघा.
शरद पवारांनी मराठा आरक्षण शक्य नसल्याचं सांगितलंय, ते बघा. आता हे सगळं बघितल्यावर काय वाटतं आपल्याला? काय वाटतं? पवार जरांगे समर्थक आहेत, मग भाजपवाल्यांनी का नाटक चालू केलंय? पवार जरांगेंना सप्लाय करतात, पवार जरांगेंचे पोषण करणारे आहेत, असलं काही नाहीये ते. शरद पवार साहेब जरांगेंना उद्युक्त करत नाहीयेत, तो वापर संपलाय म्हणून आता ते घोंगडं झटकून निघून जायच्या तयारीत आहेत. हे जेव्हा जरांगेंना त्यांच्या समर्थकांना लक्षात येईल तेव्हा वेळ निघून गेलेला असेल. नमस्कार.